नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. समाज क्रांती आघाडीच्या वतीने डॉक्टर रामकृष्ण डोंगरे व श्रीमती लक्ष्मीबाई बगाटे यांचा जाहीर सत्कार. महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सौ लक्ष्मीबाई बगाटे सन्मानित, तसेच डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांना मुंबई येथे सामाजिक न्याय विभागाच्या वतीने महाराष्ट्र शासनाचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर रामकृष्ण डोंगरे व सौ लक्ष्मीबाई बगाटे यांचा समाज क्रांती आघाडीच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ता उमेश इंगळे, शैलेंद्र भाऊ बगाटे, तुळशीरामजी बगाटे, मूकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक तसेच समाजक्रांती आघाडीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष बंडूदादा वानखडे, विदर्भ संघटक भारतभाऊ वानखडे तसेच सामाजिक कार्यकर्ता जगतपाल जाधवसह आदी प्रामुख्याने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.